खून करून 24 वर्षापासून उत्तर प्रदेश येथे फरार असलेल्या आरोपितास अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांना यश. मीरा भाईंदर Vasai Virar police आयुक्तालयातील पोलीस ठाण्यांच्या अधिकार क्षेत्रात घडलेल्या उघडकीस न आलेल्या खुनाच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून नमूद गुन्ह्याची उकल करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते. विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 182/2001, भारतीय दंड संहिता कलम 302 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी श्री हारून हाजी इस्माईल हमिदानी, वय 61 वर्ष, व्यवसाय व्यापार, MB estate, A9, दप्तरी चाळ, विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी नमूद गुन्ह्यातील आरोपित 1 हारून अली मुस्तकीन अली सय्यद, राहणार अहमदपूर, मलिकपूर, जिल्हा कनौज, राज्य उत्तर प्रदेश. 2 मामू उर्फ छोटे बबुआ ओमप्रकाश श्री साहुनी दिवाकर दोशी, राहणार पहाडपूर, हमीदपूर रोड, शुक्ला पेट्रोल पंपाच्या जवळ, श्रीनगर, मैसा मोहलन, जिल्हा कानपूर, राज्य उत्तर प्रदेश यांनी दिनांक 14/1/2001 रोजी 4:10 ते 4:20च्या दरम्यान डॉक्टर कोटी यांच्या दवाखान्यासमोर, विरार पश्चिम, तालुका वसई, नमूद गुन्ह्यातील मयत मोहरम अली मोहम्मद इब्राहिम अली, वय 46 वर्ष यास अज्ञात कारणावरून चाकूसारख्या हत्याराने मयत याच्या पोटात वार करून गंभीर दुखापत करून त्याचा खून केल्याबद्दल दिनांक 14/10/2001 रोजी दिलेल्या प्रथम खबरीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील सुमारे 24 वर्षापूर्वी विरार पोलीस ठाण्याच्या अधिकार क्षेत्रात घडलेल्या वरील नमूद गंभीर खुनाच्या गुन्ह्याची सर्वकष माहिती प्राप्त करण्यात आली. नमूद गुन्ह्यातील आरोपित याच्या विरोधात CrPC 299 प्रमाणे दोषारोप माननीय न्यायालयात दाखल करण्यात आले होते. आरोपित मामू उर्फ छोटे बबुआ ओमप्रकाश श्री साहुनी दिवाकर दोशी हा गुन्हा केल्यानंतर 24 वर्ष परागंदा झाला होता. आरोपिताच्या ठाव ठिकाण्याबाबत पोलिसांना माहिती न मिळाल्याने त्यास अटक होऊ शकली नव्हती. गुन्ह्याच्या तत्कालीन तपास अधिकारी यांनी आरोपिताचा शोध घेऊनही तो मिळून आला नाही. गुन्हे शाखा कक्ष 2चे अधिकारी व अंमलदार यांनी नमूद गुन्ह्याचा समांतर तपास पुढे सुरू करून गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन काही आरोपितांचा शोध घेण्याकरिता काही माहिती प्राप्त होते का त्या अनुषंगाने तपास करण्यात आला.
तसेच फिर्यादी व साक्षीदार यांच्याकडे आरोपिताचा शोध घेण्याच्या अनुषंगाने बारकाईने चौकशी केली. सदर आरोपित हा गुन्हा घडला त्यावेळी रिक्षा चालवीत असल्याची माहिती प्राप्त असल्याने सबब त्या कालावधीत विरार येथे रिक्षा चालक, रिक्षा एजंट, परमिटधारक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तींची माहिती संकलित करून त्यांच्याकडे देखील आरोपिताच्या वास्तव्याबाबत चौकशी करण्यात आली. गोपनीयरित्या तपास करण्याचे गुन्हे प्रकटीकरणाचे कौशल्य पणाला लावून आरोपी हे रिक्षा चालक असल्याने त्यांनी मध्यंतरीच्या काळात इतर कोणता परवाना काढला आहे, अगर त्यांच्यावर कोणती मोटार वाहन कायद्यान्वये केस दाखल आहे अगर कसे, याबाबत RTO कार्यालयाशी संपर्क करून त्यांना विश्वासात घेऊन माहिती काढण्यात आली. त्यावेळी आरोपित हा गुन्हा करताना 20 ते 25 वर्ष वयाचा असल्याची माहिती प्राप्त झाली. त्याचा रिक्षा चालविण्याचा 5 ते 6 वर्षाचा अनुभव असल्याने तो दुसरा व्यवसाय करणार नाही याची शक्यता जाणून त्याबाबत त्याचे मित्र, नातेवाईक यांच्याशी बातमीदारामार्फत कव्हर घेऊन आरोपिताचा मुलगा व पुतण्या यांच्या मार्फतीने मोबाईल नंबर प्राप्त करण्यात आला. सदर मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपित हा पहाडपूर, हमीदपूर रोड, शुक्ला पेट्रोल पंपाच्या जवळ, श्रीनगर, मैसा मोहलन, जिल्हा कानपूर, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणी वास्तव्यास असल्याची माहिती प्राप्त झाली. गुप्त बातमीदाराकरवी पहाडपूर, कानपूर, राज्य उत्तर प्रदेश या भागात रिक्षा चालवणाऱ्या व्यक्तींकरवी आरोपित मामू उर्फ छोटे बबुआ ओम प्रकाश श्री साहुनी दिवाकर दोशी हा सदर ठिकाणी रिक्षा चालवित असल्याची माहिती खात्रीलायक मिळण्यात आली. सदर गुन्हे शाखा कक्ष 2 वसई कार्यालयाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथक तयार करून त्यातील पोलीस उपनिरीक्षक अजित गीते यांनी विशेष प्रयत्न करून त्याचा शोध घेऊन त्यास 24 वर्षानंतर दिनांक 27/4/2025 रोजी अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष 2 ला यश आले. आरोपित याच्याकडे खून करण्याच्या कारणाबाबत विचारणा करता त्याने तो व त्याचा साथीदार आरोपित हारून अली मुस्तकीन अली सय्यद असे दोघेजण रिक्षा चालवायचे. गुन्ह्यातील मयत याचे गुन्ह्याच्या घटनास्थळी असलेल्या हार्डवेअर ठेल्याजवळ दोन्ही आरोपितांच्या रिक्षातून यायचा, परंतु त्यांच्या रिक्षाचे भाडे द्यायचा नाही. दोन्ही आरोपितांकडे रिक्षा चालवण्याचे लायसन्स व परमिट नसल्याने त्यांना त्याच्या दुकानासमोर रिक्षाही उभी करून द्यायचा नाही. याचा मनात राग धरून गुन्हा घडल्या दिवशी दोन्ही आरोपित हे अटक आरोपिताच्या रिक्षातून आले. आरोपित नंबर 1ने मयत याच्या पोटावर चाकूने वार करून ते दोघे अटक आरोपिताच्या रिक्षाने पळून गेल्याची माहिती सांगितली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपायुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष 2 वसई युनिटचे श्री समीर आहिरराव, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, सागर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अजित गीते, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, मुकेश पवार, रवींद्र पवार, चंदन मोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल पाटील, सचिन पाटील, राजाराम काळे, जगदीश गोवारी, दादा आडके, सुधीर नरळे, अकिल सुतार, राहुल करपे, प्रशांत कुमार ठाकूर, पोलीस अंमलदार अनिल साबळे, अजित मैड, प्रतीक गोडगे, राजकुमार गायकवाड, महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, अविनाश चौधरी, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 2 वसई, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर शाखा, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, तसेच पोलीस उपनिरीक्षक नवीन कुमार, पोलीस उपनिरीक्षक नवीन कुमार, अरुण कुमार, रतिराम सिंह, नेमणूक सेन पश्चिम पारा पोलीस स्टेशन, कानपूर, राज्य उत्तर प्रदेश यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.